सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय बारावा, श्लोक अठरावा. शमशत्रो च मित्रे च तथा मानापमानयो शीतोष्ण सुखदुःखेषु समः संग विवर्जितः. जया शत्रू मित्र समान जाण, नाही मान आणि अपमान. शीत उष्ण सुख दुःख समान जया सक्तता नाही. पार्था जयाची आठाई वैषम्याची वार्ता नाही. रिपू मित्रा दोन्ही सरिसा पाडू, का घरीची या उजेडू करावा, पारखिया अंधारू पाडावा. हे नेणेची गा पांडवा दीपू जैसा, जो खांडावया घाव घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्षुदे जैसा. ना तरीक्ष दंडू पाळीत या गोडू, गाळीत या कडू नोहेची जेवी. अरिमित्री तैसा अर्जुना जया भाव ऐसा, मानापमानी सरिसा हो तुझाय. तीही ऋतू समान जैसा का गगन, तैसा एकची मान शीतोष्णी जया. दक्षिणा उत्तर मारुता मेरू जैसा पांडू सुता, तैसा सुख दुःख प्राप्ता मध्यस्तु जो. माधुर्ये चंद्रिका सरिसी राया रंका, तैसा जो सकळिका भूता समू. आघविया जगा एक सेव्य जैसे उदक, तैसे जया ते तिन्ही लोक आकांक्षिती. जो सबाह्य संग सांडोनिया लाग, एकाएकी असे अंग अंगी सुनी. अर्जुना, ज्याच्यामध्ये विषमभाव मुळीच नाही, जो शत्रूंना व मित्रांना सारखेच लेखतो, दिव्याप्रमाणेच जो घरच्यांना उजेड करावा आणि परक्यांना अंधार पाडावा असे कधीही मनात आणीत नाही. कोणी एक कुऱ्हाडीचा घाव घालून झाडाला तोडू लागतो, दुसरा कोणी बी पेरून झाडाची लावणी करतो, पण झाड असे ज्या दोघांनाही एकच शीतळ सावली देते. किंवा ऊस जसा पाणी घालून आपल्या वाढवणाऱ्या शेतकऱ्याला गोड आणि चरखात घालून पिळणाऱ्या गुऱ्हाळवाल्याला कडू लागत नाही, तर दोघांनाही सारखाच गोड लागतो. तसाच शत्रूंशी व मित्रांशी जो एकाच समभावाने वागतो, मान व अपमान हेही तो सारखेच मानतो. तिन्ही ऋतूत असे आकाश एकरूपच असते, तसा शीतोष्णादी द्वंद्वात जो एकरूपच राहतो. दक्षिण वायू व उत्तर वायू या दोहोंच्या मध्यंतरी जसा मेरुपर्वत अचळ व अविकृत राहतो, तसाच जो साहजिक प्राप्त झालेल्या सुखदुःखांच्या मध्यंतरी अचळ व विकारहीन असतो.
राजाला आणि दरिद्र्याला चांदणे सारखेच गोड लागते, तसा जो सर्व भूतमात्रांशी या समभावाने वागतो. सर्व जगाला जसे पाणी हवेसे असते, तसाच जो त्रिभुवनाला हवा हवासा वाटतो. जो अंतर्बाह्य विषयाभिलाषाचा संग सोडून आपल्याला आपल्याच ठिकाणी रममाण करून निवांत होतो. श्रीराम श्रीराम श्रीराम.